हॅलो फ्रेंड्स, मी माधुरी पेंडसे आज आपल्याला दाखवणार आहे काटवलाची भाजी. एक पाव काटवल, 4 कांदे असे घेतले आहे. कढई ठेवली आहे, 4 चमचे तेल घातलं आहे, थोडी मोहरी घातली, 4 कांदे बारीक चिरून घातलेले. कांदे गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे. आता या कांद्यात 1 चमचा हळद घालायची आहे, चमचा धन्याची पूड. कांदा नरम होण्यासाठी थोडंसं मीठ. आता कांदा थोडंसं झाकण ठेवून मंद आचेवर करून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावर झालेला आहे. आता मी त्यात घालते आहे काटवल आणि ते चमचाभर मी तिखट घालते आहे, थोडासा काळा मसाला घालणार आहे. आता काटवलाच्या अंदाजाने चवीपुरते मीठ घालायचे आहे. आता काटवल नरम होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. पाहिजे तर थोडासा पाण्याचा हपका आपण मारू शकतो. यात मी घालते आहे गूळ. आता या भाजीला मंद वाफा देऊन 15 ते 20 मिनिटात शिजवून घ्या. काटवलाची भाजी तयार आहे.